नमस्कार सर्वांना. झोपेतून उठून रात्री लघवीला जात असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. झटकन उठत असाल, डोळ्यांसमोर अंधारी येण्याचा प्रकार बऱ्याच लोकांना जाणवतो. झोपेतून उठल्यानंतर चक्कर आली, झोपेतून उठून वॉशरूममध्ये गेल्यानंतर पडले किंवा कोलॅप्स झाले, हे तुम्ही बऱ्याच वेळा ऐकलं असेल. आपल्याला झोपेतून उठल्यानंतर मग ती सकाळची असो किंवा मध्यरात्री लघवीसाठी उठलेला असो, एकदम उभं राहणं का टाळलं पाहिजे हे जाणून घेऊ. यामागचं कारण असं आहे की जेव्हा आपण झोपतो तेव्हा आडव्या अवस्थेत म्हणजेच हॉरिझॉन्टल अवस्थेत असतो, तेव्हा आपली श्वसन गती आणि हृदयाची गती खूप कमी झालेली असते. मात्र अचानक जेव्हा आपण उभं राहतो तेव्हा शरीराच्या रक्ताभिसरणावर ताण येऊ शकतो आणि यामुळे तुमच्या शरीरात चुकीचे सिग्नल जाऊ शकतात. म्हणून झोपेतून उठताना प्रथम उजव्या कुशीवर झोपून 2 ते 3 मिनिट विश्रांती घ्यायला हवी. यामुळे आपल्या शरीराला हळूहळू सक्रिय होण्यासाठी वेळ मिळतो. जिथं झोपलात त्या ठिकाणी उठून काही सेकंद बसा व नंतर उठून जागा सोडा. तर शरीराच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी सावधगिरी बाळगणं फार महत्वाचं आहे. पुढील वेळी उठताना हळूवार उठा आणि आरोग्यसंपन्न जीवनाचा आनंद घ्या.